तुरुंग बाहेरून दिसतो कठोर शिस्तीचा किल्ला, पण आत गेलं की दिसतं एक वेगळीच दुनिया. घाम, घाण, गर्दी आणि गप्प बसलेला आक्रोश. मित्रांनो, या भिंतीच्या आत नेमकं कसं जीवन चालतं हे आपण कधी जाणून घ्यायचा प्रयत्नही करत नाही. मुळात हे जेल म्हणजे फक्त जेल नसून पृथ्वीवरचा एक नरकच असावा इतकी वाईट परिस्थिती या जेलची असते. आपल्या सर्वसामान्यांसमोर कधीही न येणारे हे भयानक वास्तव उलगडून दाखवण्याचा हा माझा एक छोटासा प्रयत्न. मित्रांनो, भारतात 1400हून अधिक जेल्स आहेत. या जेलमध्ये सध्या जेलच्या कॅपॅसिटीपेक्षा कित्येक पटीने जास्त कैदी तिथे शिक्षा भोगत आहेत. अनेक ठिकाणी तर 10 जणांसाठी असलेल्या कोठडीत 30 ते 40 लोक शिक्षा भोगत असतात. इथे कम्फर्टेबल राहण्यासाठी तर सोडाच, पण झोपण्यासाठीही जागा नसते. एकाच कुशीवर रात्र रात्र काढावी लागते, कारण हलायलाही जागा नसते. शिवाय जर चुकून झोपेत कोणाचा कोणाला धक्का लागला तर तुमची खैर नाही. त्या कैद्यांकडून मारहाण, मनस्ताप आणि काही वेळा तर सांगताही येणार नाही असे अत्याचार करण्यात येतात. शिवाय त्या एकाच कोठडीत शौचालय, झोप आणि अन्न सगळं एकत्र. मित्रांनो, जेलमध्ये मिळणारं अन्न तर इतकं बेचव असतं की आपल्याला खाताही येणार नाही. शिवाय तेही पोटभर मिळत नाही. ठराविक प्रमाणात प्रत्येकाला अन्न दिलं जातं. त्यात तुमची भूक जरी भागली नाही तरी तुम्हाला परत अन्न दिलं जात नाही. अनेक ठिकाणी स्वच्छ पाण्याची सोय नाही. आजार झाल्यास औषधे मिळण्याची हमी नाही. शिवाय सगळीकडे अस्वच्छता, त्यामुळे उंदीर, डास आणि इतर घाणीसोबत त्या कैद्यांना राहावं लागतं. एकंदरीतच इथे कैद्यांना होणारा शारीरिक, मानसिक त्रास बघता हे फक्त तुरुंग नाही तर एक जिवंत नरकच असल्याचं वाटतं. अनेक कैद्यांना महिनोमहिनी त्यांच्या कुटुंबाशी बोलायलाही संधी मिळत नाही. अनेक काळ कुटुंबियांशी कोणताही संवाद साधता न आल्यामुळे ते मानसिकरित्या खचून जातात. अनेक कैद्यांच्या बाबतीत तर असं झालं आहे की कित्येक वर्ष झालीत पण त्यांच्या केसचा अजून निकालच लागलेला नाही आणि ते वर्षानुवर्षे तुरुंगात कुजत पडलेले आहेत. काहींचे तर खटले सुरू व्हायलाच कित्येक काळ जातो आणि यामुळे वर्षानुवर्ष चालल्या गेलेल्या या प्रोसेसमुळे अनेक जण गुन्हा सिद्ध होण्याआधीच आतून तुटतात. मित्रांनो, जेलमध्ये नवीन आलेल्या कैद्यांवर शिस्त बसवण्यासाठी त्यांच्यासोबत शिक्षा, अपमान आणि हिंसा केली जाते. या सगळ्या अमानवीय गोष्टींबद्दल आजपर्यंत अनेक लोकांनी आवाज उठवलेला आहे. शिवाय काही लोक तर सुप्रीम कोर्टापर्यंत पण गेलेले आहेत. पण आजही परिस्थिती जैसे तेच आहे. त्यात काहीही बदल झालेले नाही. नाही म्हणायला काही जेलमध्ये सुधारणा कार्यक्रम चालू आहेत. त्यामध्ये तुम्ही जेलमध्ये राहून सुद्धा शिक्षण घेऊ शकता. शिवाय योग, व्यवसाय प्रशिक्षण यांसारखे इतरही चांगले उपक्रम काही ठिकाणी राबवले जातात. पण हे काही मोजक्या ठिकाणी चालू आहे. इतर जेलमध्ये मात्र आपण जशी चर्चा केली तशीच भयानक परिस्थिती आहे. मित्रांनो, जेल म्हणजे फुकटचं खायचं आणि निवांत राहायचं असं नसतं. तिथे तुम्हाला वेगवेगळी कामं करावी लागतात. हा, या कामाचे तुम्हाला थोडेफार पैसे भेटतात, पण ते इतकेच असतात की त्यातून तुम्ही फक्त साबण आणि कोलगेट घेऊ शकता. मित्रांनो, भारतातील तुरुंग हे कैद्यांना शिक्षा भोगण्यासाठीचे एक ठिकाण राहिलेले नसून तो एक नरक झाल्याचं चित्र सध्या देशात निर्माण झालेलं आहे. तिथे कैद्यांवर होणारे मारहाण, अत्याचार आणि भ्रष्टाचार या सगळ्या गोष्टी विचार करण्याच्या पलीकडच्या आहेत.
या गजांच्या आत प्रत्येक कैदी एक कथा होऊन बसलेला आहे. कुणी अपराधाची तर कुणी अन्यायाची. मित्रांनो, हे कैदी समाजासाठी गुन्हेगार असतील, पण आतून तेही माणूसच आहेत. हाही विचार समाजाने करण्याची गरज आहे. खरं सांगायचं म्हटलं तर न्यायाची वाट पाहणाऱ्यांचा आवाज त्या भिंतीच्या आत बंद आहे. मित्रांनो, कोणत्याही गुन्हेगाराला दिलेल्या शिक्षेचा मूळ उद्देश हा त्याने केलेल्या कृत्याचा त्याला पश्चाताप व्हावा आणि भविष्यात तो समाजासाठी एक चांगला नागरिक घडावा हा असतो. पण आजच्या न्यायव्यवस्थेला आणि समाजव्यवस्थेलाही कदाचित या मूळ तत्वाचा विसर पडल्याचं आजकाल जेलकडे बघितल्यावर लक्षात येतं. मित्रांनो, भारतातील सर्वात मोठे जेल असलेल्या तिहार जेलमधील बराक क्रमांक 3 हा तर काही विचित्र गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे. इथल्या खोल्यांमध्ये रात्री चित्र विचित्र किंकाळण्याचे, रडण्याचे आवाज येतात, येथे भूतं असतात असे इथले कैदी सांगतात. त्यामुळे या 3 नंबर बराकीची सगळ्या कैद्यांमध्ये दहशत आहे. मित्रांनो, याबद्दल अधिकाऱ्यांना विचारले असता अधिकारी असे सांगतात की बराक क्रमांक 3 मध्ये फाशीची शिक्षा सुनावलेल्या कैद्यांना ठेवलं जातं आणि आपल्याला येत्या काही दिवसात मरण येणार या भीतीने ते कैदी ओरडतात, किंचाळतात असे अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. आता खरं काय आणि खोटं काय हे त्या अधिकाऱ्यांना आणि त्या कैद्यांनाच माहिती. मित्रांनो, भारतातील जेल हे खरोखर एखाद्या नरकासारखेच असतात. त्यामुळे कोणत्याही तुकरट चित्रपट बघून किंवा राजकारणाच्या लोकांच्या नादी लागून किंवा बाहेर लोकांच्या नादी लागून कोणासोबतही उगाच भांडण करू नका किंवा आपल्यावरती कुठलेही गुन्हे दाखल करून घेऊ नका, कारण जेलमध्ये गेल्यानंतर आपल्याच आयुष्याची वाट लागते. पिक्चरमध्ये आणि वेब सिरीजमध्ये दाखवत असलेलं ते जेलचं चित्र आणि वास्तवात असलेलं जेलचं चित्र हे पूर्णतः वेगळं आहे. त्यामुळे कुठल्याही गुन्ह्यात अडकू नका. वेळ पडली तर माघार घ्या. कोणासोबतही उगाच भांडण करू नका.